कुंडी दाखले मिळाले जुने सगळे जे काही दस्तावेज होते त्यातून जे काही दाखले मिळाले त्या आधारे सर्टिफिकेट देण्यात आली त्यामुळे तो प्रश्न मागे लागलेला आहे आणि केंद्र सरकारकडे पन्नास टक्केच्या जा वर जाऊन आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये जे आपली भाव नाही बोलते यासाठी मुद्दा सांगतोय हा प्रश्न काही ठिकाणी काही मतदारसंघात येणार आहे आपल्या आणि आला असताना घाबरून चालणार नाही आपली भूमिका आहे आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे काय बोलायचं समोरचे काय बोलत आहोत मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे ना मग काही मंडळी याचा फायदा आहे जो आम्हाला कुठल्याही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य आहे आम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये उतरणार नाहीये आम्ही समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमचा लढा आहे मग पक्षाचे लेबल लावून काही मंडळी घुसून प्रयत्न करत असतील राजकारणासाठी समाजला वापरू नका हे स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे भूमी असली पाहिजे आपली समाज जो काम करेल त्याच्याबरोबर समाज नाही